So hello everyone, नमस्कार. तर आज आपण पाहणार आहोत आपल्या जे आपण स्विंग स्टॉक होते, ठीक आहे, त्याचे काय रिझल्ट आहेत आणि दुसरा एक स्टॉक ज्यात आपण पुढे पाहू शकतोय. ओके, आज कोण कोण ट्रेड केला आणि त्याच्यात किती प्रॉफिट कमवला नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट करा. सो आजचा जो स्टॉक होता, आपण जर आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपला गेलो त्याच्यावर आपण अपडेट दिलेला आहे. S P swing trader group join केला नसेल तर जॉईन करू शकता. ठीक आहे, तर आजचा जो आपला स्विंग स्टॉक आहे ज्याच्यात आपल्या टार्गेट पूर्ण झालेलं आहे फाय पर्सेंट, ते म्हणजे फॅक्ट जो स्टॉक आहे. आपण जवळपास मंडेच्या याच्यामध्ये दिला होता फॅक्ट लिमिटेड, याच्यामध्ये नऊशे ऐंशीच्या जवळ बाईंग होती, नऊशे सत्तर ते नऊशे ऐंशीच्या जवळ, आणि एक हजार पस्तीस आज हाय गेलेला आहे. दोन तीन दिवसापासून या स्टॉकमध्ये मुवमेंट येत आहे, पण आज थोडी चांगली मुवमेंट आलेली आहे. सिक्स पर्सेंटची मुवमेंट आपल्याला आज याच्यामध्ये पाहायला मिळालेला आहे टोटलमध्ये. ठीक आहे, तर याच्यात कोण कोण इन्व्हेस्ट केला होता, कोण कोण स्विंगसाठी हा स्टॉक घेतला होता, नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला थोडं छान वाटेल की आपले स्टॉक आपल्यासाठी चांगले ठरत आहेत, म्हणजे इन्फॉर्मेशन ठरत आहे. ठीक आहे, तर नक्की कमेंट करा आणि सांगा सुद्धा. आणि आपण पाहिले काही स्टॉक होते जे आपण आपल्या प्रीमियम कम्युनिटीमध्ये दिले होते, ज्याच्यात फॅक्ट पण होता, ठीक आहे, फॅक्ट लिमिटेड तर होता, दुसरा कायटेक्स होता, त्याच्यानंतर त्रिवेणी टर्बाईन होता, त्याच्यात इंट्राडे मुवमेंट झाली, याच्यात पण इंट्राडे मुवमेंट झाली. त्याच्यानंतर दुसरा एक स्टॉक होता मोतीलाल ओसवाल, त्याच्यातही मुवमेंट झाली आहे. ठीक आहे, अशा प्रकारे हे काही स्टॉक आहेत जे आपल्या कम्युनिटीमध्ये दिले होते. हा आपल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आणि जो तिसरा स्टॉक आहे तो आपण चार्टवर बघूया. ओके, त्याच्यात मात्र शेवटी खूप चांगली मुवमेंट आलेली आहे. तो सुद्धा होल्डिंगसाठी होता, जसं की सोना कॉम्स हा स्टॉक होता. आपण जर पाहिलं कालच्याही व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, याच्यात लक्ष ठेवा. जर आपण स्विंगसाठी याची बाईंग सातशे वीसच्या जवळ होती, सातशे वीस वरून स्टॉक जो आहे आज जवळपास सातशे बत्तीसचा हाय केलेला आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्याला आज मुवमेंट चांगली मिळालेली आहे, काल पण मिळाली होती. होल्डिंगमध्ये सातशे वीस ते सातशे बत्तीस गेलेला आहे. ठीक आहे, इंट्राडे मध्ये पण चांगली मुवमेंट झाली. जसं हा सातशे सात ते सातशे आठ इथे बराच वेळ राहिला आणि त्यानंतर मग नंतर मुवमेंट दिलेली आहे. याच्यात कोण ट्रेड केला होता नक्की कमेंट करा. ओके, आणि पुन्हा एकदा याच स्टॉकमध्ये सातशे छत्तीस ची लेवल ब्रेक झाल्यास आपण बघू शकता फॉर the intraday swing साठी तर होल्डिंगच असणार आहे, राईट, पण इंट्राडे साठी सातशे बत्तीस ते सातशे छत्तीस ही जर रेंज ब्रेक होऊ लागली, याच्यावर जर सस्टेन झालं तर याच्यामध्ये चांगली मुवमेंट येऊ शकते. सो नक्की याच्या याच्यामध्ये तुम्ही इंट्राडेला पण पाहू शकता.
ओके, आणि आपण मागच्या एका व्हिडिओत हा एक स्टॉक कालच्याच पाहिला होता, जो आहे गुलशन पॉली. याच्यात ब्रेकआउट अजून झालेला नाहीये, सो याच्यामध्ये ट्रेड पण नाही झाला. आज जर बघितलं तर याच्यामध्ये दोनशे चाळीसची लेवल ब्रेक नाही झाली. सो ब्रेकआउटला स्टॉक आहे, पण काही दिवसात याच्यातही मुवमेंट पाहायला मिळू शकते. ब्रेकआउटच्या जवळ आहे स्टॉक. नक्की बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणत्या स्टॉकमध्ये ट्रेड केला होता ते सुद्धा या व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आजचे स्टॉक कसे वाटले ते सुद्धा सांगा आणि व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका. ठीक आहे मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ एवढाच. भेटूया लवकरच अशाच पुढच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.